महाराष्ट्रातून समोर आलेल्या निकालात भाजपला धक्क्यावर धक्के बसले. एक धक्का मात्र भाजपला अजूनही सहन होईना आणि सांगताही येईना. तो धक्का बसला दाजीला, म्हणजेच केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंचा पराभव. दाजींना आजवर आपल्या विरोधकांना चकवा देत तब्बल 5 वेळा लोकसभेवर निवडून जाण्याचा विक्रम केलेला. यावेळी ते षटकार मारणार असं जवळपास वाटत होतं, पण चकवा मास्टर रावसाहेब दानवेंनाच यावेळी जालन्याच्या मतदारांनी चकवा दिलाय. काँग्रेसचे उमेदवार kalyan kale यांनी दानवे यांना पराभवाची धूळ चारली. kalyan kale जवळपास 90,000हून अधिक मताधिक्याने विजयी झाले. जवळपास 30 वर्षांपासून भाजपचा गड असलेल्या जालन्यात असं काय घडलं की इथं रावसाहेब दानवेंचा पराभव झाला? पाहूया जालन्याचा निकाल कसा फिरला. जालन्यात भाजपचा 35 वर्षांचा बालेकिल्ला कसा ढासळला. सुरुवातीला जालन्याची निवडणूक एकतर्फी होती की काय अशा शंका व्यक्त केल्या जात होत्या, पण ही जागा जिंकण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी पूर्ण ताकद पणाला लावली. kalyan kale यांच्यासाठी तर मतदारसंघात महाविकास आघाडीच्या अनेक बड्या नेत्यांच्या सभा झाल्या, त्यामुळे पवारांच्या दिवसांत काहीच चित्र बदलल्याचे दिसले. एक्झिट पोलच्या आकड्यांनी अर्थातच केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यात तराजूत झुकते माप टाकले, पण निकाल अगदी वेगळा लागला. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच kalyan kale यांनी आघाडी घेतली. त्यानंतर रावसाहेब दानवे यांनी जोरदार मुसंडी मारून kalyan kale यांनी घेतलेली लीड कमी केली, पण त्यानंतर kalyan kale यांनी पुन्हा आघाडी घेत दानवेंना पिछाडीवर सोडलं. अखेर अटीतटीच्या लढतीत कल्याण काळेंनी बाजी मारली. पण इथं रावसाहेब दानवेंचा पराभव होण्यामागे 3 फॅक्टर कारणीभूत ठरले. जालन्यात 2 फॅक्टर दानवेंवर भारी पडले, त्यातला एक जरांगे फॅक्टर. मराठा आरक्षणाची मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं, पण त्यांच्या आंदोलकांवर झालेला लाठीमार यानंतर जरांगे आणि महायुती सरकारमध्ये चांगलंच बिनसलं होतं. सत्ताधाऱ्यांकडून मराठा समाजाची दिशाभूल होत असल्याचा आरोप जरांगेंनी केला. त्यातच बीड येथील दंगलीनंतर राज्य सरकारने या प्रकरणाची SIT चौकशी करण्याची घोषणा केली. यात मनोज जरांगे यांचं नाव घेण्यात आलं. जरांगे यांनी देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करायला सुरुवात केली. या सगळ्या घडामोडी घडत असतानाच मराठा आंदोलकांवरून जालना जिल्ह्याचं वातावरण तापलेलं असतानाच रावसाहेब दानवेंनी एक विधान केलं. मनोज जरांगेंच्या तोंडातून तुतारीचा वास येतोय अशी भाषा कॅमेरासमोर वापरली. झालं आगीत रॉकेल टाकल्यागत. मराठा समाजाचा आणखी उद्रेक झाला. सोशल मीडियावर भाजपच्या विरोधात, रावसाहेब दानवेंच्या विरोधात पोस्ट फिरल्या. निवडणूक जशी जशी जवळ आली तसं तसं मराठा समाज पाटलांच्या आदेशाची वाट पाहत होती. तितक्यात मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना निवडणुकीत असं पाडा की त्यांच्या पुढच्या 7 पिढ्या उभ्या राहिल्या नाही पाहिजे असं म्हणत जरांगे पाटलांनी पाडापाडीची भाषा केली. विशेष म्हणजे काळे, दानवे आणि साबळे हे तिन्ही उमेदवार मराठा असल्याने मराठा मतांचे मोठे विभाजन झाले. अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या मंगेश साबळे यांनी अनपेक्षित 1,55,930 मतं मिळवली, पण हीच बाब कल्याण काळेंच्या पथ्यावर पडली आणि जवळपास 30 वर्षांपासून jalna loksabha matdarsangh भाजपचा गड होता, पण याच गडाला सुरुंग लावण्याचं काम kalyan kale यांनी केलं.
दुसरा फॅक्टर म्हणजे अपक्ष उमेदवार मंगेश साबळे. दानवेंच्या पराभवासाठी मंगेश साबळे यांना जबाबदार धरण्यात येतंय. फुलंब्री तालुक्यातील एका गावचे सरपंच असलेले साबळे यांनी थेट लोकसभा लढवण्याचं जाहीर केलं. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीतून मराठा आरक्षणाच्या लढ्याला सुरुवात झाली तेव्हापासूनच मंगेश साबळे चर्चेत आले होते. लोकसभेच्या जालना मतदारसंघात मंगेश साबळे यांनी अपक्ष निवडणूक लढवत चुरस निर्माण केली होती. साबळे यांच्या पदयात्रा, कॉर्नर बैठका, छोटेखानी सभा यांना मोठा प्रतिसाद मिळाला होता. विशेषतः फुलंब्री, पैठण आणि सिल्लोडच्या काही भागात त्यांना तरुणांनी अक्षरशः डोक्यावर घेतल्याचं चित्र होतं. त्याचाच परिणाम म्हणजे 1,55,930 मते घेणाऱ्या मंगेश साबळे यांच्या फुल टॉसने दानवेंची विकेट घेतली असं आपण म्हणू शकतो. तिसरा फॅक्टर होता तो 6च्या 6 विधानसभा मतदारसंघातून लीड हे कल्याण काळेंना मिळालं. जालना लोकसभेच्या निकालाचं धक्कादायक वैशिष्ट्य म्हणजे रावसाहेब दानवे यांना एकाही विधानसभा मतदारसंघातून आघाडी मिळालेली नाहीये. रावसाहेब दानवे यांचे होम ग्राउंड असलेल्या भोकरदनमधूनही कल्याण काळे यांना 962 मतांचं लीड मिळालं. जालन्यामधून 10,590, बदनापूरमधून 21,472, सिल्लोडमधून 27,759, फुलंब्रीमधून 29,856, पैठणमधून 27,856 आणि पोस्टल मतांमध्ये देखील 263 मतांनी कल्याण काळे आघाडीवर होते. यातील भाजपचे आमदार असलेल्या भोकरदन, बदनापूर, फुलंब्री आणि शिंदेच्या सेनेचे आमदार असलेल्या सिल्लोड आणि पैठणमधून देखील रावसाहेब दानवेंना कमी मतदान झालं. शिवाय महायुतीमधील शिंदे गट, शिवसेनेचे उपनेते अर्जुन खोतकर यांच्या नाराजीचा सूर अधूनमधून निघतच होता. त्यामुळे एक वेळा नाही तर 3 वेळा खोतकर यांची भेट देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्नही दानवे यांनी केला होता. तर निवडणुकीत उशिराने उमेदवारी जाहीर झाल्यानंतर डॉक्टर काळे यांच्यासाठी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, बेरोजगारी आणि दानवे यांच्या विरोधात असलेली स्वपक्षीयांसह मित्र पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांची नाराजी दानवेंसाठी पराभवाचे कारण ठरली. या पलीकडे जाऊन जरांगे फॅक्टर, 6ही मतदारसंघात मिळालेलं कमी लीड आणि अपक्ष उमेदवार यामुळे रावसाहेब दानवे लोकसभेत बॅकफूटवर गेले. निवडणुकीतले सगळे धोके पाहूनच दानवे कामाला लागले होते. विशेष म्हणजे 2019च्या निवडणुकीत एकही सभा न घेणाऱ्या दानवेंनी या निवडणुकीत प्रचार सभा घेऊन, बैठका घेऊन संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता. तरीही निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. राजकीय डावपेच आखून विरोधकांना चकवा देणाऱ्या दानवेंना यंदा मतदारांनी चकवा दिल्याने भाजपला मराठवाड्यात मोठा धक्का बसलाय. तुम्हाला काय वाटतं, जालन्याच्या निवडणुकीत रावसाहेब दानवे यांच्या पराभवाची कारणं कोणती असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.